चला, सर्वांनी मन लावून लक्ष द्या. सर्वात महत्वाचं की तुम्हाला तुमचं काय महत्वाचं आहे शालेय पातळीवर, तर सर्वात महत्वाचं आहे अभ्यास करताना पहिल्यांदा आहे बेसिक फाउंडेशन. माझ्या एक एक शब्दाकडे लक्ष द्या, सर्वांनी सरळ बसा. जर तुम्हाला बेसिक फाउंडेशन चांगलं आलं तर प्रत्येक मुलगा शाळेमध्ये टॉप करू शकतो. आणि त्यामुळे तुमचा दररोज मी अर्धा तास बेसिक फाउंडेशनचा तास घेणार. ज्या मुलांनी दररोज अर्धा तास वर्षभर, दीड वर्ष जर का माझं बेसिक फाउंडेशनचा क्लास केला त्या मुलाला कधीच अडचण येणार नाही. सर्वात महत्वाचं तुमच्यासाठी सांगतोय की तुमचं जे मन आहे ते मन मात्र काय करायचं, स्थिर ठेवायचं. शिकताना काय करायचं रे, स्थिर ठेवायचं. लक्षात ठेवा, तुमचं मन काय नसतं, स्थिर नसतं, जाग्यावर नसतं. एवढं मन लावून शिकायचं की सरांचा आणि मॅडमचा प्रत्येक शब्द आपल्या डोक्यामध्ये काय झाला पाहिजे, फिट्ट झाला पाहिजे. म्हणजे सर किंवा मॅडम बोलल्याच्या नंतर त्याच्यातलं मिनिमम सत्तर ते पंच्याहत्तर टक्के तुम्हाला रिटर्न ते काय करता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. शिकत असताना पुढचा मुद्दा, एवढं मन लावून फळ्याकडे लक्ष द्यायचं की जाग्यावरून हालायचं सुद्धा नाही आणि इकडे तिकडे बघायचं सुद्धा नाही. ही सवय तुम्ही शाळेमध्ये पण लावून घ्यायची आणि क्लासमध्ये तर तुम्हाला सवय आहेच. तुम्हाला जर एखादी गोष्ट अवघड वाटली, कारण वर्गामध्ये आपण शिकवत असताना सर्व मुले समान बुद्धिमत्तेची असतात का? नाही. कुणाला एक वेळ समजते, कुणाला दोन वेळ समजते, कुणाला तीन वेळ समजते, बरोबर आहे ना? ज्या मुलाला येत नाही त्या मुलाला गणित, जे मुलांना समजलं त्या मुलांना आपण फळ्यावरचं काय करायला लावतो, राईट करायला लावतो. आणि ज्या मुलाला येत नाही तो कमकुवत आहे, त्याला ते समजलेलं असतं, अर्ध अर्ध समजलेलं नसतं. मी तुमच्या बेंचवर जवळ जाऊन बसून तुम्हाला काय करतो, समजवतो. मी शाळेत सुद्धा माझा हाच नियम आहे, मी गणित शिकवलं की खुर्चीवर बसत नाही. जे मुलं कमजोर आहेत, ज्या मुलांचा कॉन्फिडन्स कमी आहे, ते मला तुमच्या चेहऱ्यावरूनच कळतं. तू माझ्याशी खोटं बोलूच शकत नाही. तुला समजलं की नाही समजलं मी तुझा चेहरा बघितल्याबरोबर सांगतो.
एवढं प्रामाणिकपणे आपलं मत असलं पाहिजे. समजलं तर समजलं, नाही समजलं तर नाही समजलं. सर्वात महत्वाचं की तुमचं मन, तुमची जी भाषा आहे ती अत्यंत मधुर, प्रामाणिक आणि मनमिळावू भाषा पाहिजे. कारण आपल्या भाषेवर आपल्या स्वभावाचा, आपल्या अभ्यासक्रमाचा फार मोठा काय पडत असतो, परिणाम पडतो. हे लक्षात घ्या तुम्ही. एखाद्याने जर आपल्याला म्हटलं की तू बावळट आहेस, तू मूर्ख आहेस, तर त्याचा आपल्या मनावर काय होतो, परिणाम होतो. आपलं मन लागत नाही. पूर्वीच्या काळात जेव्हा आम्हाला सर बोलायचे तेव्हा आम्ही ते फुलं म्हणून स्वीकार करायचो की नाही बाबा आपल्यालाच का बोलले सर, कारण आपलं काहीतरी चुकलं. पण आजकाल ट्रॅडिशनल पद्धतीमध्ये हा बदल झालेला आहे. सर्वात महत्वाचं की तुम्ही वेळेचं नियोजन करा की मी दिलेला अभ्यास तुम्ही आजच्या दिवस एवढंच करा, मी दिलेला अभ्यास वेळेवरच्या वेळेवरच पूर्ण करा. आणि तुम्ही शपथ घ्या की सर मी इथं अभ्यास पूर्ण करून दिल्याशिवाय मी घरी जाणार नाही, असं तुम्ही बोला. तुम्ही मन व्यक्त व्हा, तुमच्या मनातलं सगळं बोला, जेणेकरून तुमचं मन तुम्हाला कोणताही डाऊट ठेवणार नाही आणि त्याच्यातून आपल्याला आउटपुट येणार. सर्वात महत्वाचं की मनातली सगळी भीती पहिले काय करा, काढून टाका. भीती माणसाला अंदरच्या अंदर आपल्यातले गुण मारून टाकते. ती भीती काय करायची, दूर करायची. भीती काढून टाका. प्रश्न विचारा तुम्ही शाळेमध्ये पण खूप प्रश्न विचारा आणि त्यामुळे तुमचं अभ्यास तुम्हाला अत्यंत मन लावून. समजलं सगळ्यांना? पक्क कळालं? प्रसन्न ठेवा, नियोजन करा आणि तुम्ही बोला आणि एवढं मन लावून लक्ष द्या की इकडे तिकडे सुद्धा बघायचं. आजच्या दिवशी हे मूल्यात्मक मार्गदर्शन एवढंच, बाकीचं उद्या. समजलं सगळ्यांना? ओके. उद्यापासून पालन करणार? पक्क पालन करणार? पक्क पालन करणार? क्लिअर? डन.